तुमचे तुम्हा लखलाभ ग बाई विठ्ठल अन रुक्माई. तुमचे तुम्हा लखलाभ ग बाई विठ्ठल अन रुक्माई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. तेहतीस कोटी पैकी एकही धावून नाही आला. या देवाच्या भक्तांनाही छळले किती भीमबाला. तेहतीस कोटी पैकी एकही धावून नाही आला. या देवांच्या भक्तांनाही छळले किती भीमबाला. बाप तो झाला भीमामुचा, बाप तो झाला भीमामुचा, रमामुची आई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. पंढरीला पांडुरंगाचा दाचा दर्शनासाठी पंडित पुजारी महारांना वडवायचे मागल्या पाठी. पंढरीला पांडुरंगाच्या जाता दर्शनासाठी पंडित पुजारी महारांना वडवायचे मागल्या पाठी. पांडुरंग ही महार होता, पांडुरंग ही महार होता, तुम्हा हे कळले नाही. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. चौदा ऑक्टोबर छप्पनला हे देव सोडून सारे, भीमरायाने आमच्यासाठी विश्व निर्मिले न्यारे. चौदा ऑक्टोबर छप्पनला हे देव सोडून सारे, भीमरायाने आमच्यासाठी विश्व निर्मिले न्यारे. विठ्ठलाहुनी भीमामुचा, विठ्ठलाहुनी भीमामुचा, रुक्माहुनी रमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई.
सूट बुटामध्ये भीमबा माझा, रमाची लुगडी चोळी. माझ्या धने मी वागू बघून भीमरमाची जोडी. सूट बुटामध्ये भीमबा माझा, रमाची लुगडी चोळी. माझ्या धने मी वागू बघून भीमरमाची जोडी. माझ्या समाजासाठी करील मी, माझ्या समाजासाठी करील मी खर्ची अर्धी कमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. घर बनविल मी बुद्ध विहार, मनी धम्माचा ध्यास. या मूर्तीच्या प्रेरणेने करतील मुले अभ्यास. घर बनविल मी बुद्ध विहार, मनी धम्माचा ध्यास. या मूर्तीच्या प्रेरणेने करतील मुले अभ्यास. धम्मदीपाच्या प्रकाशाने या, धम्मदीपाच्या प्रकाशाने या करील घरी रोषणाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. अनिरुद्धाचे घर मी बघितले, मला वाटली लाज. भीमरमाची मूर्ती घ्यावया आली बाजारी आज. अनिरुद्धाचे घर मी बघितले, मला वाटली लाज. भीमरमाची मूर्ती घ्यावया आली बाजारी आज. याच मूर्तीच्या साठी मी दुसऱ्या, याच मूर्तीच्या साठी मी दुसऱ्या वस्तू घेतल्या नाही. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. तुमचे तुम्हा लखलाभ ग बाई विठ्ठल रुक्माई, तुमचे तुम्हा लखलाभ ग बाई विठ्ठल रुक्माई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई.